चल.
हे रे.
अरे तू काय शहरातली हाईक म्हण.
हाईक.
हा.
हेक.
फक्त लांबून चल, नाही लात मारीन.
हा हा.
हा, तुझी ओळख ओळख बदलली तुझी तिची माहिती ना? पाहिजे तुझा कुठं ना परत आणि परत तिथून परत श्रीगोंद्याला घेऊन जायचं, कुठं नको करू.
हम्म. <laughs>
चल. जो.
हळूच चला, नाही तर तुम्हाला लात मारायची.
मला कशी मारीन?
पाणी पाजतं काय?
आईला तुझ्यासारखी नाटकी काय ना बहुतेक. हा,
हा, तुम्हाला तर काय बाबा, मी दिसणार कुठं पण गेल्या.
मग पाणी तरी पिते का बघ बरं.
पिती की, आता प्यायला लागली.
आता चालू केल्यामुळं दुसरं पाणी, नाही तर तुझ्या ती नाटक करीत ती अगोदर पाणी प्यायला.
हम्म. तुमच्यासारखेच आहे नाटके.
हम्म, मी नाही का बरोबर नाटकं करून ही केलं तुला.
तेच तर फसवलं मला तुम्ही.
बघ माझ्या शिटीच्या तलाव कशी पाणी पिती.
हम्म, तेवढंच आहे तुमच्या शिटीच्या नादावर तुम्ही तर फिदा आहे.
तुला हा तुला कधी शिटी वाजवलं तरी कळलं होतं का?
नाही ना.
आणि मग कसली माझी मंजूळ सिटी या.
तेच तर.
आणि मग
झालं का नाही तिथं पान पिऊन? वर पिती.
चाललंय, होत होतंय होतंय प्यायचं होतंय होतंय प्यायचं.
हम्म. इकडं बघ ग.
बघ ते काय म्हणते तुझी मालकीन, बघ तिकडं. अरे नाही बघणार, त्या पोरासारखी तुझी गत आहे मागाशी.
अय अय.
बघ दे कोमल दिदीचं पोर कसं तुला बघून बुत बुत करीत होतं, त्याच्यामुळे ती पण भीती आहे.
हा का? हम्म, मला नाही ती, तुम्हालाच भीती.
हम्म. खरं म्हण, आता काय सांगू तुला. हो, लागली चोकनाळ येऊन करायला लगेच.
हम्म.
आता वर तोंड काढलं होतं का नाही तिने? हा बघ आता परत लागली प्यायला लागली.
काढलं होतं की.
नाटक दुसरं काय नाही रे, कामाचा काम कुसारपणा मालकीनी वणीच. हा हो झालं लगेच. हो अर्ध पाणी दिलं ठेवून तिने तसंच आणि बंद केलं.
अहो असं काय करता, घाबरली किती?
अरे तिने दोन दिवस झाला आंघोळ नाही केलेली.
हा, म्हणून पाय धुतले वय तिचे फक्त.
तुला बी तुला बी बापाची आंघोळ नव्हती केली, तुम्हाला आंघोळ घाला तुझी.
काय
हा बापाची तू आंघोळ नाही करून आल्यास
आले की तुम्हाला काय तशी दिसते का पारुशी?
मग पारुशीत दिसते आल्यापासून.
तुम्ही बघा, तुम्हीच पारुशी दिसू राहिला.
असं थोडंच तर तुला आणाय गेलो त्या गाड्यांचा किती खेकाना होता, काय माफात हवा येतानी, त्याच्यामुळे समजा डोक्यात खेकाना आणि तिनं आलाय.
असं काय? हम्म, तुम्हाला तेवढंच हे. चला बांधायला गाई.
हा तो आता काय साहेबीन झाली ना मोठी लट, त्यामुळं नाही की गायांच्या मागे चलती नाही की.
मग
तुला काय घेत नाही एखाद्या तमती काढवर तुला सोडायला लावतो, त्याशिवाय जमणार नाही.
काय मला नाही जमत ते,
हा, का नाही जमणार?
तुम्ही शिकवान की.
हा शिकवा शिकवायला काय ते काय आईच्या पोटात शिकून यावं लागतंय तेव्हा.
ते आहेत, तुम्ही शिकवताना मग.
सोडलं काय पळा पळायला लागलं की सोडून द्यायची, जमान्याचं बाई तुला जिकडे जायचं तिकडं.
हम्म,
हा टेन्शन नाही घ्यायचं. चल अरे तुला खायला नाही मांडलं तिला का लगेच तू खायला निघाली.
बरोबर.
चल
इकडं कुठं चाललाय?
तिला बांधाय नको सावलीला, तू बच्चीन तिकडे पत्र्याच्या घरात जाऊन पाळताच्या घरात जाऊन.
हा. हम्म.
हो. अरे मालकिनीला शिपूट हाणायचं असतं, मालकाला नसतं हाणायचं शिपूट.
<laughs> बघ कसे शिकवतात.
मला शिपूट <laughs> हो, मला शिपूट हाण मग मग मी मा मीच तिला खायला टाकू सकाळ सकाळ आणि मीच ती शिपूट खाऊ का?
मग काय तर तुम्हीच खायचं.
अं, मग काय म्हणते आळूच काय कर, एका दिवशी ना तू जवळ आली ना बांधायला नाही नाही चांगली लाथ हाणून द्यायची.
काय घुसूर फुसूर घुसूर फुसूर चालली?
हा
काय चाललंय? हा
कुठं काय चाललंय तर काय नाही चाललं.
हा माझ्याबद्दलच काहीतरी चालू असेल गुलू गुलू.
आता हे काय तिला काय कळतंय का माणूस काय बोलतोय तिथं?
हम्म काय ग, काय चालू आहे?
हा.
हा
काय नाही चाललं, चल यायला त्या गायांपाशी बोलत बोलत बसली या.
हम्म चला.
हम्म. हम्म.